बार्शी तालुक्यातील वैराग येथील हिंगणी रोडवरील अतिक्रमणे हटवली आज सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मुख्याधिकारी चरण कोल्हे वैरागचे पोलीस स्टेशनचे पोलीस सब स्टेशन इन्स्पेक्टर प्रतापसिंह जाधव कॉन्स्टेबल आकाश पवार तसेच वैराग नगरपंचायतीचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत हिंगणी रोडवरील अतिक्रमण करण्यात आले यावेळी संतप्त दुकानदारांनी आमच्यावर अन्याय झाला आम्हाला टार्गेट करून आमचे फक्त चार दुकाने काढली अतिक्रमण काढले तर नाका नंबर एक माडा रोड बार्शी रोड व तसेच गावातील अतिक्रमणे काढावी अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिला व आम्हाला लवकरात लवकर नगरपंचायतीमार्फत नव्याने मच्छी मार्केट बांधून द्यावे अशीही मागणी

साहेबांना विचारला असता त्यांना तुम्हाला हज्यापूर्वी नोटीस दिलेल्या आहेत असं सांगितलेलं आहे आम्हाला तर तुम्हाला नोटीस भेटले नव्हते काय दिलेला नाही साहेब म्हणलेत की तुम्हाला वारंवार नोटीस दिलेले आम्हाला नोटीस तारीख मी दाखवा आम्हाला दिवशी दिलेले आता तुम्ही कशासाठी निवेदन द्यायला नेमकं मागणी तुमची चार दुकानं का आणि आम्हाला पर्याय जागा दिल्याशिवाय आता त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला पर्याय जागा दिलेले आम्हाला पर्याय जागा दिलेली आहे पण आम्हाला अशी मोकळी दिली आहे तिथं घाण जुळी घाण आहे तिथं कोण महिला शौचालय आहे तिथं सगळं उघडीवर संडास करते आम्हाला जागा देऊन आम्हाला फक्त बांधून द्यावं स्वच्छता करून द्यावी आम्हाला तिथं काळाची मच्छी मार्केट मटर मार्केटची आहे त्या जा पद्धतीनं आम्हाला बांधून द्यावं हो, तेव्हा तिथं आम्ही शेवू शकतो मच्छी मार्केट पडून आमचं कमीत कमी बावीस ते ती वर्ष झालेलं आहे होतं मच्छी मार्केट पण आमचं पाडलेलं आहे आता आम्हाला बांधून आयुष्याने दिलेले आहे की बांधून देतो म्हणून सांगितलेला आहे यापुढे तुमची भूमिका काय यापुढे जर आम्हाला काय कुठे जर जागा आम्हाला जर असं हा इथंच बसणार आहोत आणि असं काय आम्हाला काढण्यात आलं तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार आमचं म्हणणं आहे की आमचं काढलं तसं मग तुम्ही बाकीच्यांचं का काढलं त्यांचं का सोडलं आणि काढायच्या टायमाला त्यांचा अतिक्रमती नाही का त्यांना आणि आम्हाला कायदा काढला आहे का कायदा सारखा आहे काय आहे का गाळेला कायदा नाही आणि फक्त बसणाऱ्यांनाच कायदा आहे असं काय असल तरी तुम्ही सांगा